संपूर्ण देशभरात सध्या बकरी ईदीचा उत्साह सुरू आहे आणि आपल्या amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथेही हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील ईदगाह परिसरात शनिवारी मुस्लिम बांधवांनी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. या विशेष दिवशी मुस्लिम धर्मगुरू सय्यद मुफ्ती वक्कार अली यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनानंतर मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज अदा केली. नमाजनंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि सणाचा आनंद द्विगुणित केला. या सोहळ्यादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी खोलापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यामुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही आणि सण शांततेत पार पडला. वाठोडा शुक्लेश्वर येथील एकोप्याचे आणि सलोख्याचे वातावरण या निमित्ताने पुन्हा एकदा दिसून आले.
الله أكبر. الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم. إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الحمد لله الذي جعل الكعبة الحرام قياما للناس وأمنا. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. وجعل الحج والعمرة
अशा प्रकारे वाठोडा शुक्लेश्वर येथे बकरी ईदीचा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात आला.